गणेशोत्सवाच्या पाचव्या दिवशी गणेश भक्तांनी मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावाने बाप्पांना निरोप दिला. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा गजराने घराघरातून विसर्जनाची मिरवणूक निघाली. मुंबईसह महाराष्ट्रातील विविध ठिकाणी विसर्जन सोहळ्याला मोठी उत्स्फूर्तता पाहायला मिळाली. ढोल, ताशे, नगाऱ्यांच्या गजरात आणि गुलाल उधळत गणेश भक्तांनी बाप्पाला निरोप दिला. विशेष म्हणजे पर्यावरणपूरक उपक्रमाचाही भाग म्हणून महानगरपालिकेकडून कृत्रिम तलावांची सोय करण्यात आली होती. या तलावांमध्ये भाविकांनी आपल्या बाप्पाचे विसर्जन करून पर्यावरण संरक्षणाचा संदेश दिला. गणपती बाप्पांच्या मूर्तीचे विसर्जन करण्यापूर्वी भक्तांनी प्रथम आरती केली. बाप्पाच्या चरणी नतमस्तक होऊन त्यांना नम्रपणे निरोप दिला. अनेकांच्या डोळ्यात यावेळी अश्रू दाटून आले.